संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दोन्ही पालख्यांचे आगमन झाले. यावेळी शिवसेना युवासेना पुणे शहर यांच्या वतीनं दोन्ही पालख्यांचे स्वागत करताना 5000 बॅग व टॉवेलचे वाटप वारकरी बंधूंना करण्यात आले. वारकरी बांधवांची सेवा घडावी या उद्देशाने उपक्रमाचे आयोजन युवासेनेचे शहरप्रमुख निलेश गिरमे यांच्या वतीने करण्यात आले होते. शनिवारी शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपक्रमाची प्रातिनिधिक स्वरूपात सुरुवात करण्यात आली. फर्ग्युसन महाविद्यालय येथील संत तुकाराम महाराज मंदिराच्या समोर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुणे शहरात आली आहे. पुणे शहरात अतिशय भक्तिमय वातावरण असं झालं आहे आणि आज शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आपण जवळजवळ 5000 वारकऱ्यांसाठी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कालच याचं उद्घाटन केलं. अशा बॅग ज्या पंढरपूरपर्यंत वारकऱ्यांना उपयोगी अशा बॅग आणि नॅपकिनचं वाटप आपण या ठिकाणी करतोय आणि तुम्ही पाहिल्यास असे अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी वारकऱ्यांकडे मिळतोय. पूर्ण पुणे शहर असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालंय. थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येते. आज हा आनंद सोहळा आम्हाला देखील या ठिकाणी पाहायला मिळाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. कालच त्यांनी आळंदीत येऊन या ठिकाणी 20,000 रेनकोट्स, छत्री वाटप केली आणि कालच या ठिकाणी आपण जे बॅग वाटप करतो त्याचं उद्घाटन देखील केलं आहे आणि त्याचं वाटप या ठिकाणी चालू झालं.
स्टॉलवर ते एक नॅपकिन आणि बॅग देत आहेत. आमच्या स्टॉलवर आम्ही मोठ्या प्रमाणावर राजगिऱ्याचे लाडू आणि सगळे खाण्याचं साहित्य आणि टोपी देतो आहे. मी 2 दिवसापूर्वी संतपूजन नावाने एक कार्यक्रम केला, तर 5000 वारकरी आले होते. प्रत्येकाला छत्री आणि प्रत्येकाला एक शबनम दिली आणि वेगवेगळ्या दिंड्या ज्या आहेत त्यांना टेंट दिले. असं सगळ्यांचा आनंदाचा विषय आहे की वारकरी ज्या प्रकाराने उन्हाची काळजी न करता, पावसाची काळजी न करता पंढरीच्या दर्शनाला जातात, त्यांचं जाणं सुकर व्हावं हा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
धन्यवाद.